बदनापूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण कुचे यांच्या प्रचारासाठी संपूर्ण कुटुंब मैदानात उतरले असून प्रचारादरम्यान नारायण कुचे यांच्या पत्नी शीतलताई कुचे यांनी विजय आमचाच होईल असे सांगितले आहे. आमचे प्रतिनिधी किशोर शिरसाट यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय, पाहुयात सविस्तर वृत्त.
नमस्कार, मी किशोर शिरसाट, NTVNEWS मध्ये MAHARASHTRAतील सर्व प्रेक्षकांचं स्वागत. बदनापूर मतदारसंघातील अधिकृत उमेदवार महायुतीचे नारायण कुचे यांच्या प्रचारादरम्यान अं, कुचे परिवारातील अं, शीतलताई अं, कुचे माझ्यासोबत आहे. ते स- जवळपास या मतदारसंघामध्ये रोज दौरा करत आहे. काय एकंदरीत तुम्हाला अनुभव आला आणि कसा प्रचार चालू आहे?
आमचा प्रचार तर चांगला चालू आहे. आता आम्ही दोन महिने झाले तेव्हापासून प्रचार सुरू आहे आणि गेल्या दहा वर्षापासून साहेबांनी इतका विकास केला की आम्हाला अजून असं काही प्रचाराची जास्त हे नाही आहे.
हम्म.
विकास कामावर जास्त महत्व आहे लोकांचं, योजनेचं महत्व आहे, सगळ्यांना कळत आहे ते. त्यामुळं ते म्हणतात का साहेबच निवडून येणार आणि आम्हाला पण विश्वास आहे का साहेबच निवडून येणार.
हम्म.
एवढं स- अजून कामाच्या विषयात सगळ्यांना माहिती आहे जनतेला, आम जनता खुश आहे. आम जनता खुश असल्यामुळं मतदान होणार आणि साहेब शंभर टक्के निवडून येणार.
एकंदरीत अ, हे जे प- प्रचार करत असताना आपल्याला काय भावना अ, व्यक्त होतात, काय लोकांच्या भावना आहे?
लोकांच्या भावना चांगल्या आहे, साहेबाविषयी खूप प्रेम आहे लोकांना, जनतेला. स- स- जनतेला साहेबच यावं असं वाटतं त्यांना आणि आम्हाला पण वाटतं साहेबच यावं. जनतेचा आशीर्वाद आहे त्यामुळं तर साहेब इतके पुढे गेले ना.
हम्म.
त्यामुळे जनतेचा आशीर्वाद पाहिजे आणि अजून जनतेने असाच आशीर्वाद द्यावा हीच इच्छा आहे.
हे प्र- साहेबाच्या प्रचारासाठी सर्वच परिवार झोकून दिलेला आहे, काय वाटतं?
सर्व परिवार म्हणजे आता साहेबांचा परिवार इतका मोठा आहे, सगळ्याला झुकणंच पडतं काम पडल्यावर.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही सगळे प्रचाराला सज्ज आहे.
काय अ, साहेब निवडून येतील यावेळेस?
प्रतिनिधी Kishor Shirsat, N T V news Marathi, Badnapur, Jalna.